अरे वासराला गवत घेते थोडस. आज काहीच नाही, दिवसभर पावसामुळे वासराला खायला नाही टाकलं काही, काहीच नाही. दिवसभर एवढ्या एवढ्या घासावर आहे ते, त्यांना असं गवत लागत, सवय लावून ठेवल्या ना मी.
काय करू राहिली बकुळे?
हा.
काय करू राहिली?
काय नाही, वासराला गवत घेत होते.
घेतला का मग?
हे काय एवढं घेतलं? काय म्हणते?
काय नाही, मला गावाला जायचं होतं.
कुठं?
इथं जवळ जायचं होतं, डोबरवाडीला.
गावात का? असं म्हणा ना.
हा.
काय काम आहे आता?
काही नाही, शिरपतरावला ते पैसे दिले होते ना, आजचा वायदा होता त्याचा.
हा हा.
येतो घेऊन मग.
देईन का ते आता गेल्या गेल्या?
अरे त्याला फोन करून सांगेल आता जवळ आहे, तो काय घरी आणून देईन का आपल्याला? जावं लागन, भेटावं लागन, काय म्हणतो पाहतो.
हो, पण ते लवकर पैसे देत नाही, त्याला पैसे काय द्यायचे तुम्ही?
जाऊ दे आता, गुतेले काढून घेऊ ना.
असंच तुमचं. आणि माझ्या भावाला द्या म्हणलं, ते दिले नाही.
जाऊ दे आता, त्याच्याकडून आलो देऊन टाकू.
हा, असंच आहे दरवेळेस.
झालं का त्याचं काम?
कोणाचं?
त्या भावाचं.
कुठे झालं? ते म्हणे दाजी देईन पैसे, मग कायच काय.
आता याच्या हातात पडो सर काही भरोसा नाही.
हा ना, मग आज झाले 6 महिने तसे पैसे दे.
बरं मग तो काय कर, मी येईपर्यंत हे गवत गिवत घेऊन मग स्वयंपाक गिपाक करून तिथून आलो, जेवण गिवणं करू.
हा.
मग बाकीचं काम करून घेऊ.
मग तुम्हाला एवढा टाइम होणार याला?
मग आता तो कधी येतो काय येतो परत चहा पाणी घ्यायला.
मग चारा मीच काढू का?
आणि मग
मग ते दुधा काढावं लागेल, पटकन या.
आता लगेच येतो ना 2-3 घंट्यात. ते काही
म्हणजे मी जसं मोकळं ठेवलं तुम्ही कामाला नाही का, तुम्ही हिंडा.
अरे मग पैसेच काम आहे ना, तो काय आणून देईन का?
मग काय पैशाचं काम आहे? रोज त्याचे मी पैसे आणतो आणि मी सकाळी जातो, संध्याकाळी येतो, बस एवढंच आहे.
हा. मग जाऊ, तुला तर काय दुसरं काम आहे, तू करून घे ते.
काय काय म्हणजे?
मग
म्हणजे मला काहीच काम नाही राहिलं आता, एवढंच का?
बरं जाऊ दे, जायच टायमाला नाट नका लावू, मला जाऊन यावं लागेल परत, पाऊस घेऊस आला परत आठवण दे.
नाट ना.
मग ते त्याला निमित्त लागन, ते पाऊस आला ते म्हणून मी घरी थांबवतो मग.
बरोबर, जा. मग एवढं गवत घेऊन जा, वासराला टाका जाता जाता.
चालेल.
हा जा.
तर लोक साहेब गिपक करून तुम्ही येतोच लागे 2-3 घंट्यात.
हा, दोन्ही वासराला टाका.
हा बर.
हा, जा. आणि लवकर या.
चालेल चालेल.
गेले का ते? गेले वाटते ना. तर मरू दे, कामधंदा नाही ना आता. शहराला फोन लावते आणि बोलूनच घेते. यांचं रोजच हे काम करून ते काम करून तर कामाला ठेवेल मामा. काय असं काम काम काम. गेले वाटतं. काय कोण नाही आज मळ्यामध्ये, ये म्हण. हॅलो, म्हणजे तर कधीच फोन नाही उचलत टायमावर. हॅलो, काय कुठे आहे? गावात? हा का? मानावर पण गेला आता गावात, दिसले का तुम्हाला? नाही का? हा, मग ती इकडून गेले असन, तुम्ही इकडून असन. बरं या ना मग मळ्यात, आम्ही एकटेच आहे.
काय नाही नाही, आजच आवरलं काम, आताच गवत पाणी घेतलं, बसले होते. मग तुमचं ध्यान आलं, म्हणलं यांना फोन करा आणि बोलून घ्या भेटायला. आता लय दिवस झाले ना, तुम्हाला आता काय ध्यान नाही येत मग, पण मला येतं ना. चालेल मग, येता का? हा या मग, मक्याच्या कडेला आहे मी. हा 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 ठेवू का? बरं झालं, आता येतो म्हणे. आता काय घंटा दोन घंटे ताण नाही आता. कोण येईना काय माहिती अजून, कोर वाट पाव असंच करतो आता. हा बाप, डचकले ना मी.
हा.
मी किती डचकले, मी इकडून पाहू राहिले, मला वाटलं इकडून येशाल.
अरे पण तो फोन केला काय लगेच आलो ना, सगळे काम गेले चुलीत. हा.
माहिती मला, दरवेळेस असंच म्हणता तुम्ही.
काय दर वेळेस असं म्हणते.
हा, सगळे काम सोडून द्याल तुम्ही एवढे कमी.
हा रिकामी म्हणजे.
मग
अरे मला दुसरा कोणाचा किती जवळच्या मित्राचा फोन आला तरी मी जात नाही, तो फोन आला तर लगेच मी आलोय.
हा का?
मग
अरे कधीपासून?
अरे बसून मी आता सुधारलो.
हा सुधारले, मी तरी म्हणलो कधीपासून.
आता सेंट मिंट मारून यायले.
हा ना.
पण ते जायला नक्की पाहुणा गावात.
हा ते गेले ते का शिरपतराव माहिती ना तुम्हाला?
हा हा, ते डुबेरवाडीचे.
त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आमचे लय दिवसाचे.
हा हा हा
मग ते गेले पैशाला, मग मी म्हटलं त्यांना फोन करून बोलून घेते.
हा, पण ते पाहुणा लय चमत्कारी आहे, ते बाबूरावला ध्यान ठेवायला सांगून जाईल बरं का, नाही तर मग बाबूराव इकडं नाही नगरला जायला ना, मग जाऊ दे, मग आता काही टेन्शन नाही.
चमत्कारी. हा बाबराव गेले नगरला.
त्याचा तो खास माणूस आहे ना तो नवऱ्याचा, ते बाबूरावला सांगून जातय आपले लक्ष ठेवायला.
हा बाबराव. हम्म. हा हा माहिती मला.
ते बरं झालं बाबूराव आता इड नाही, कारण ते एवढं लांबून येऊ शकत नाही ना इड.
आता कोणाला सांगा, सांगेन तरी कोणाला.
हा मग काय, बरं मग आजचा काय प्लॅन आहे?
आज
ऊसात जायचं का गिन्नीत जायचं का मकात जायचं मग?
काय बोलू राहिले तुम्ही, कोणी ऐकन ना.
कोणाला घाबरायचं इकडे मळ्यात, इकडं काय का नाही का कोणाला भीतीला?
हा भीतीच नाही म्हणा येत आहे की नाही.
मग भीतीच नाही तर कस काय?
हा मग कुठं जायचं?
हा मकातच जाऊ आता, कारण त्या दिवशी त्या ऊसात गेलो ना, लय पान लय वाचका यायला लागलं मला, तापलं मावालं.
मग काय? हा माहित आहे अजून हे, मग अजून तर अंगाच्या आग उरेल माहिती का,
हा ना, मग त्याच्यामुळे ना आज आहे ना मकातच जाऊ, गिन्नीत सुद्धा नको. गिन्नीत गेलो ना नुसता वाचका यायचा मला.
खाज येते त्यांना.
हा हा, आता मकातच जाऊ.
चालायचं का मग? चला.
पाय बा का
आणि पाहून घ्या इकडे तिकडे कोणी यायचं नाही असं वाटतं.
येणार नाही ना, पण पाय भरोशो बा का.
आता मला माहिती आहे बा, सांगून तर गेले गेलो मग.
हा पाय मग, नाही तर मग काय तुझा पितळ उघडा पडन आणि माझा पितळ उघडा पडन.
चला
चाल पाटकेन चाल बुवा.
तुम्हाला तर निमित्तच होईल नाही का. जवळच आहे ना आता, मग कुठं लय लांब आहे.
आहे जवळ, पण मग कसं.
आला तर पटकन निघून जायचं तुम्ही त्या तिकडून.
हा
हा बा हे इकडून रस्ता आहे बरं का, तिकडून पळून जायचं. येतं का
हा
यामध्ये?
नाही, नवऱ्याचाच भेव घालते तुम्ही मला कधी बी.
कधी बी म्हणजे कसं मा काय नाही.
मग
मला काय म्हणणार नाही, पण तो तो पाहुणा डेंजर आहे, तुला मारहाण करी.
हा, तेवढं आहे.
बरं आहे का नाही?
लोकच ऐकूनच आणते ते मग दुसरं कसं.
हा, नाही नाही, ते बाबे पिना करत ना, उलट पालट भरून देत.
हा. हम्म.
बाबे देत काय आपल्या दोघांचं सांगू.
नाही बाई, पण मला आहे ना करमतच नाही हो.
हा, मला कुठं करमत मग?
करमतच नाही.
बरं आहे का नाही?
करमतच नाही मला, काय करा.
मला करमत नाही रे.
इथं म्हणे वासराला आणि जनावरांनी चारा पाणी करते हे करते. काय आलं कुठं दिसत नाही इथं. घरी गेलो तर घरी नाही, दरवाजा लावे. मग गेली कुठं आता? आपल्याला जाऊन पाहावं लागेल. काय आली कुठं गेली काय गेली, भूक लागली मला. ते पत्रावर पैसे दिले नाही काही नाही. बाकुळे,
बकुळे, मी चाललो होतो नवरा आला.
काय बाकुळे, काय आलं? आवाज ते आला.
काय हो इकडे मी हे काय चारा काढून राहिले.
काय करू राहिली? अरे काय किती वेळ झाला तुला म्हणला ना मी येऊन तर चारा पाणी कर. हा
काय इळा आणायची आणले मला आहे का?
हा स्वयंपाक नाही पाणी नाही, घरी गेलो तर घर लावेल.
इळा आणायची. स्वयंपाक केला ना.
इतका टाइम चारा पाण्याला.
हा घंटे.
आणि मध्ये काय करतो तू?
मध्ये काय नाही म्हटलं गवत घ्या वासराला, पण गवत काय एवढं खास नाही, मग मका घेतली.
हा आणि मध्ये गावात पाहायला गेल ते.
हा.
अरे बोलते काय?
खरंच बोलते मी, कधी खोटं बोलले का?
बकुळे गेला का तो नवरा?
अरे कोण आहे मध्ये?
कोण तिकडे वाटतं कोणतरी शेजारी.
शेजारी आहे?
हा काढा ना.
अरे यार मधून आवाज येऊ राहिला.
नाही नाही, मधून का आली तुम्हाला ते ना, तुम्हाला भास होतो काही.
तू मधून आली, सांग लवकर काय लपडा,
तुम्हाला भास होतो.
काय भास होतो?
मग काय, मी काही लपडे भास दिसते का तुम्हाला?
आणि मग मधून तर आवाज आला.
नाही नाही,
काय आलं? मग इथं तर काही दिसना.
ये मका नेऊन टाका तुम्ही एवढी. अहो कोण नाही मधी.
मग आवाज कस काय आला?
आला असेल तिकडून कुठून.
अरे तुला चारा नाही, तू मधून आली, काहीतरी घोळ दिसतो का?
नाही हो, कायच काय मी काय.
ए, अरे लय मोठा वाघ आहे. वाघ आला तिकडून, वाघ.
हा बाबा,
ए भाऊ, ए भाऊ, अरे इकडं कुठं मधी?
वाघ आहे, वाघ आलाय मध्ये तिकडून माझ्या वावरात. तिकडं लपून बसलो मी.
तू म्हणे मध्ये कोण नाही तिकड शेजारचा आवाज आहे.
आणि तुम्ही कुठून आले?
माझ्या वावरातून शिरलो मध्ये वाघ होता.
हा पा.
वाघ होता.
एक आहे मग एक आहे.
आणि इकडं कुठं आमच्या वावरात?
अहो मका पेरतो होतो ते आमच्या वावरात, ते वाघ आल्यामुळे मी लपून बसलो ना.
हा अय अरे काय लफड आहे?
अहो वाघ म्हटलं ते वाघ.
तू आहे ना चालू काय करू राहिली?
अरे भाऊ, तो का माझ्या जीव घ्यायला आला काही?
नक्की सांग
नाही नाही, लय लय मोठा, लय मोठा वाघ आहे भाऊ तिकडं.
तिकडं म्हणलं होतं ना.
तुम्ही पाहा.
काय आहे?
हा.
काय आहे?
कुठं काय?
तू तर म्हणे कोण नाही माझे तिकडे शेजारच्याचा आवाज आहे.
अहो मग आपल्या इकडे काय आले ते तिकडल्या वावरात.
खरं सांग.
अहो काय नाही होत तसं काही नाही.
खरंच वाघ होता?
हा मग आता मला काय माहिती वाघ होता का नव्हता.
आणि मग ते कसं काय आलं पळत?
तर त्याच्या वावरातून आलं पळत, आपल्या नाही. तुम्हाला कळतच नाही. तुम्हाला काय मी कशी दिसते का?
आणि मग
नाही तुम्हाला माहिती ना आपल्या तुम्हाला ना डोकं नाही थोडस बी. त्याच्या वावरातून आला तो.
काय बोलतीन काय नाही बकुळे हा.
बरं चला एवढे मक्का घेऊन चला. हा चला.
तुलाच कळू राहिले लफडे.
अहो मी काय लपडी माझी का?
मग
माझ्यासारखी बायको तर भेटा का तुम्हाला कुठं? चला.
चल.
काही बी ना आपलं.
स्वयंपाक नाही, पाणी नाही, काही नाही, नाही तर चालू ते चार ताट घेऊन आणि म्हणे का लफडे करीत नाही माणूस समोर झाला म्हणे तो काय म्हणे.